मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024साठी अखेर काँग्रेसने महाराष्ट्रातील 7 उमेदवारांच्या नावांची घोषणा ही केलेली. तर राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी असल्याने सर्वच पक्ष अगदी सावधपणे पावलं उचलतात. ज्यात सुरुवातीला भाजपने महाराष्ट्रातील केवळ 20 उमेदवारांची नावं ही जाहीर केली, तर आता काँग्रेसने सुद्धा महाराष्ट्रातील पहिली यादी जाहीर करताना केवळ 7च उमेदवारांची घोषणा ही केली. मग अशात काँग्रेसने कोणकोणते उमेदवार जाहीर केलेत आणि व्यतिरिक्त sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या गटाकडून सुद्धा संभाव्य 9 उमेदवारांची नावं ही समोर येतात. मग अशात हे 9 उमेदवार हे कोण आहेत तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग आता आपण सर्वात आधी काँग्रेसने कोणाकोणाला उमेदवारी दिली याबद्दल बोललो. त्यामध्ये सर्वात आधी कोल्हापूरमधून शाहू महाराज छत्रपती, तर सोलापूरमधून प्रणिती शिंदे, तर पुण्यामधून रवींद्र धंगेकर, अमरावतीमधून बळवंत वानखेडे, तर लातूरमधून शिवाजीराव कलगे, तर नांदेडमधून वसंतराव चव्हाण, तर नंदुरबारमधून गोपाल पाडवी यांना उमेदवारी देण्यात आलेली. तर एकूण 7 उमेदवारांची नावे आता काँग्रेसने सुद्धा जाहीर केलेली. तर तसं पाहिलं तर कोल्हापूर आणि अमरावती या जागांवर शिवसेना आणि काँग्रेसने आधीपासून दावा केला होता. तर अमरावतीतून शिवसेनेकडून आनंदराव अडसूळ यांना तिकीट दिलं होतं, पण अपक्ष उमेदवार नवनीत राणांनी त्यांना पराभूत केलं होतं. तर दुसरीकडे आनंदराव अडसूळ सध्या शिंदे गटात आहेत, पण तरीसुद्धा ठाकरेंनी अमरावतीवर दावा हा सांगितला होता. पण आता काँग्रेसने अमरावतीमधून थेट बळवंत वानखेडे यांची नावं जाहीर केल्याने ठाकरेंनी ती जागा सोडल्याचं स्पष्ट झाले. तसेच कोल्हापूरच्या जागेवर देखील शिवसेनेचा दावा होता, परंतु आजच्या यादीमध्ये काँग्रेसने शाहू महाराजांना उमेदवारी देऊ केली, त्यामुळेच या दोन्ही जागा ठाकरेंना सोडाव्या लागल्यात. मात्र असं असलं तरीसुद्धा या बदल्यामध्ये ठाकरेंना नेमकं कोणत्या जागा मिळाल्यात हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर दरम्यान पाहिलं तर कोल्हापूरच्या जागेऐवजी शिवसेनेने सांगलीची जागा ही मागितली असून तेथे जाहीर सभेत उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटील यांच्या नावाची शिवसेना उमेदवार म्हणून घोषणा केली. मात्र असं असलं तरीसुद्धा मुंबईतील 2 मतदारसंघांबाबत ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये तोडगा निघू शकलेला नाही. मुंबईतील उत्तर पश्चिम मुंबई या जागेवर देखील काँग्रेसने शिवसेनेने दावा सांगितलेला आहे. तर मग तसे आपण sharad pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकसभा निवडणुकीसाठी पहिले 9 संभाव्य उमेदवार हे कोण असतील याबद्दल बोललो तर याबद्दल सोर्सेसकडून माहिती ही समोर येते. तर या 9 जणांच्या यादीत शरद पवारांनी सरप्राईज नावसुद्धा ही दिलेली आहे. ज्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यभरात चर्चेत असलेल्या माढा लोकसभेची जागा ही शरद पवारांनी महादेव जानकर यांच्या रासपसाठी सोडलेली. तर मग एकूण 9 जणांची यादी पाहिली तर यामध्ये बारामतीत ठरल्याप्रमाणे खासदार सुप्रिया सुळे, माढ्यातून महादेव जानकर, साताऱ्यातून माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील किंवा श्रीनिवास पाटील हे उमेदवार असतील. तर दुसरीकडे शिरूरमधून अमोल कोल्हे, नगर दक्षिणमधून निलेश लंके, बीडमध्ये बजरंग सोनावणे किंवा ज्योती मेटे, तर वर्ध्यातून अमर काळे हे उमेदवार असू शकतात असं म्हटलं जाते.
आणि सध्या तरी sharad pawar गटाची हीच नावे समोर येतात. तर मग अशात सध्याची काही नावं समोर येतात त्या उमेदवारांवर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय आता अभिनेता गोविंदा हा शिंदे गटाकडून निवडणूक लढवण्यास उतरणार आहे. मग अशात तो कोणाविरुद्ध ही निवडणूक लढवणार याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.